माझ्याकडून मागवून घेतले आणि इथं देगलूर रोडला MIDC मंजूर केली, जळकोटला मिनी MIDC मंजूर केली आणि आता दादाकडे मी मागणी करतो, दादा इथं MIDC मंजूर झाली आहे, तुमचे संबंध महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योगपतीशी संबंध आहेत, इथे मोठा उद्योग येऊन माझ्या तरुणाला रोजगार मिळाला पाहिजे, ही मागणी तुमच्याकडे या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी करतो. मी आज आम्ही लहानपणापासून पाहतोय की लातूरला नॅरोगेज होतं पण उदगीरला ब्रॉडगेज होती आणि म्हणून आता इथं बिदर ते मुंबई रेल्वे आहे आणि म्हणून ती रेग्युलर झाली पाहिजे आणि त्याच्याकरता आम्ही सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. पण भविष्य काळामध्ये दादाच्या सहकार्यानं उदयगिरी बाबाच्या नावानं आपल्याला वंदे भारत सुद्धा या ठिकाणी ट्रेन सुरू करण्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत आणि दादांची सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला मदत त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहेत. मित्रांनो, आज मला दादानी एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला राज्याचा कॅबिनेट मंत्री पद दिली आणि ते पहिल्यांदा मंत्रीपद दिल्यानंतर पहिल्यांदा उदगीरमध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून परत एकदा मी तुमच्या सर्वांच्या वतीनं अंतःकरणातून हृदयातून मी या ठिकाणी दादांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. खूप काही बोलण्यासारखं आहे, खूप वेळ त्या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, परत एकदा सर्वांचं मनापासून या जनसन्मान रॅलीला आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा बसवेश्वरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा. धन्यवाद.
धन्यवाद सर. चार प्रकल्पांचं ऑनलाईन उद्घाटन माननीय अजितदादांच्या हस्ते होणार आहे. त्या प्रकल्पाची 30 ते 40 सेकंदात माहिती सांगते. एक आहे अटल अमृत योजनेअंतर्गत उदगीर शहर पाणीपुरवठा योजना, 106 कोटींची योजना आहे. 65 किलोमीटर अंतरावरून लिंबोटी धरणावरून उदगीर शहराला पाणी येणार आहे. 128 किलोमीटरची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे आणि या योजनेमुळे शहरामध्ये प्रति व्यक्ती 135 लिटर जादा पाणी उपलब्ध होणार आहे. दुसरी योजना आहे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत उदगीर शहर भुयारी गटार योजना आहे, एक टप्पा, त्याच्यासाठी 348 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. 95 किलोमीटरची पाईपलाईन आणि STP आहे आणि त्यामुळं उघडी गटारं बंद होऊन दुर्गंधीपासून उदगीरकरांची मुक्तता होईल. आणखी दोन योजना आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जलजीवन मिशन कार्यक्रम, त्या अंतर्गत 129 ग्रीड पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन, 129 गावांना फायदा होणार आहे. 481 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि शाश्वत पाणी मिळणार आहे 129 गावांना. आणि चौथी आहे महावितरणतर्फे कोळखेड आणि गुडसूर इथं उभारण्यात आलेल्या नवीन 33 kV सबस्टेशनचं उद्घाटन पण आता होतंय आणि या उपक्रमाचा फायदा स्थानिक 1365 लोकांना होणार आहे. आदरणीय दादांना मी विनंती करते, त्यांनी ऑनलाईन या चारही उपक्रमांचं, प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करावं.